त्यामुळे मी सुरुवातीला निवडून आल्या आल्या पहिल्या 3 महिन्यात मी त्या साठेनगरमधली पूर्ण पाईपलाईन बदलून घेतली व प्रत्येकाच्या घरोघरी नळ देण्याची व्यवस्था केली. कसं आहे, ही टीका करणारी हे फक्त विरोधक करते ती. विरोधक काय ते घराणेशाहीवर ह्याच्यावर टीका करत, पण ती काय त्यांचं काम आहे. परंतु हे घराणेशाही ही सिद्ध ही कोण करते? ही जनता करते. गेल्या निवडणुकीला ते उभारलेले आहेत आणि त्यांची प्रतिमा समाजात काय आहे ही त्यांनाही चांगलं माहिती आहे. फक्त ते दाखवण्याचा प्रयत्न करतात की आम्ही असं आहे तसं आहे. आणि राहिला विषय खिसं भरण्याचा किंवा पैसे मिळवण्याचा, तर ते आमच्या आमच्या ज्या काय माध्यमं आहेत त्या माध्यमातून आम्ही काय असं काय कुठल्या लोकांना लुबाडून किंवा कुठल्या गोरगरिबाला लुबाडून किंवा कोणाला फसवून किंवा आठवड्याला 40% व्याज बट्टा करून किंवा लोकांचे पैसे आणून लोकात वाटून असं काय पैसे मिळवलेले नाही. तर विरोधकांनी बोलू नये, कारण विरोधकांची घरं त्या गटरीवर बांधलेली आहेत, त्यामुळेच गटरी जास्त करून तुंबलेली आहेत. राहिला विषय युवकांना व्यसनाधीन करण्यात, ही तीच टोळे की जी युवकांना भरकवते, त्यांच्या डोक्यात काय काय भरून त्यांना व्यसनाधीन करणारी आणि स्वतःच सकाळपासूनच ह्या सगळ्या उद्योग ह्याच्यात असतील ती लोक.
नमस्कार, मी समाधान वानसळे, lok news मध्ये आपलं स्वागत. मंगळवेढ्याच्या राजकारणामध्ये एक वेगवेगळी नावं आहेत, त्याच्यावरती त्या नावाच्या अवतीभोवती राजकारण फिरलं जात आहे. तशाच पद्धतीनं काही नावं आहेत या मंगळवेढ्यामध्ये आणि या मंगळवेढ्यामध्ये त्याच नावाला संलग्न असणारं नाव म्हणजे खवतोडे. मंगळवेढ्याच्या राजकारणामध्ये बऱ्याच टर्म त्यांनी या नगरपालिकेच्या निवडणुकामध्ये विजय मिळवलेला आहे. तशाच पद्धतीनं आपल्यासोबत जे खवतोडे परिवारातले जे आता त्यांनी स्वतःच्या हातामध्ये जे समाजकार्याची सत्ता हातामध्ये घेत घेत राजकीय सत्ता देखील त्यांनी हातामध्ये घेत हे कार्य चालू ठेवलेलं आहे. तर तशा पद्धतीनं आपल्यासोबत प्रवीण दादा आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
तर आता या मंगळवेढ्याच्या राजकारण चालू आहे. पहिलं राजकारण वेगळं होतं, आताचं राजकारण वेगळं आहे. आता कारण अपडेट सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. पहिले 2G mobile असायचा, आता 5G mobile आहे. तशाच पद्धतीनं विचारही बदललेला आहे. तर तुम्हाला राजकीय वारसा आहे की आणि आहे आणि चालत राहिला, पण तुम्हाला कसं वाटलं की परत ह्या निवडणुकामध्ये किंवा राजकीय क्षेत्रामध्ये उतरायला पाहिजे, कारण सामाजिक कार्य तुम्ही करत होता?
माझे वडील हे 85 पासून या नगरपालिकेत त्यांचं नगरसेवक म्हणून सुरुवात झाली त्यांच्या राजकीय कारकिर्दीला. वडील नगरसेवक म्हणून काम करत असताना आम्ही लहान असल्यापासून वडिलांच्याकडे म्हणजे शहराबरोबरच ग्रामीण भागातील सर्व समाजातील लोक कामानिमित्त यायचे आणि वडील त्यांचे मग पोलीस स्टेशन असेल, तहसील असेल किंवा नगरपालिका किंवा अन्य इतर त्यांच्या काही अडचणी असतील तर त्या अडचणी सोडवण्याचं काम आमचे वडील करत होते. तेच लहानपणापासून आमच्या ते म्हणजे नजरेसमोर असल्यामुळे खरं तर वडिलांची इच्छा होती की मी वकील व्हावं, परंतु कॉलेज जीवनापासूनच मला परत या राजकीय सामाजिक याची आवड निर्माण झाली व मी राजकारणात येण्याचा निर्णय घेतला आणि 2011 साली मी पहिल्यांदा निवडणूक लढवली.
तुम्ही म्हणल्याप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय वाक्य भाषणातून त्यांच्या करत होते की आपल्या समाजामध्ये किंवा घरामध्ये एक वकील असला पाहिजे, एक डॉक्टर असला पाहिजे आणि एक राजकीय माणूस असला पाहिजे. म्हणजे तुम्ही कुठल्या ना कुठल्या ह्याच्यातून तुम्ही वकील तर होतच होता, पण राजकीय क्षेत्रामध्ये तुम्ही आलात. आणि मग एक महत्त्वाचा विषय तुम्ही बोलला ते फार महत्त्वाचा आहे, कारण की जो तालुका असतो त्या तालुक्याच्या आसपास जी खेडी असतात त्या खेड्यामध्ये जे दलित समाज असतो किंवा त्या समाजावर अन्याय झाला किंवा छोट्या छोट्या गोष्टी असतात, तालुक्याला काम असतं ते काम होत नाही, त्याच्याबद्दल संदर्भात माहिती नसते, आर्थिक ना माणूस कुठं तर कमजोर असतो आणि ते सोडवण्याचं तुम्ही तुमचे पप्पा काम करतोय ते असलंच पाहिजे. कारण की खरंच त्यांना आपण धन्यवाद मानलं पाहिजे, कारण की हे जे समाज आहे तो दुबळा आहे आणि त्यांना कोणी मार्ग दाखवत नाही आणि जो मार्ग दाखवण्याचं काम करतो तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारावर चालतो असं म्हणावं लागेल. आणि मग हे येत असताना पहिली निवडणूक कधी झाली का, कसं काय?
पहिली निवडणूक मी 2011 साली लढलो. त्यावेळी मी राजकारणात नवीन असल्यामुळं बऱ्याच गोष्टीचा मला अनुभव नव्हता. त्यामुळे पहिल्या 2011च्या निवडणुकीत माझा पराभव झाला थोडक्या मताने. परंतु या निवडणुकीला या सगळ्या गोष्टीला सामोरं जात असताना मी खचून न जाता परत सामाजिक माझ्या कार्याला सुरुवात केली व लोकांशी सतत संपर्क, सातत्य म्हणजे त्यांच्या काम हे चालू ठेवलं. त्यामुळं त्यातून कधी मी बाजूला पडलेलो नाही.
म्हणजे कसं असतं की एखाद्या पहिल्याच वेळी जिंकून आल्यानंतर काम करणं आणि हारून जिंकून आल्यानंतर काम करणं फरक असतं. कारण की जिंकल्यापेक्षा हरणाऱ्या लोकांना जास्त काम करावं लागतं, डबल. म्हणजे त्याच्यामुळं त्या गोष्टी आल्या त्यांनी हार के बाद की जीत होती असं म्हटलं जातं. पण ह्या काम करत असताना तुमच्या आयुष्यामध्ये अशी कुठली गोष्ट तुम्ही केली की ते तुम्हाला अशी करावीशी वाटली, म्हणजे तुम्ही ज्यावेळेस निवडून आल्यानंतर?
ज्यावेळी मला 2014ला ज्यावेळी परत मला स्वीकृत नगरसेवक म्हणून संधी मिळाली, त्यावेळी पद मिळाला असताना मी म्हणजे त्या संधीचं सोनं करण्याचा निर्णय घेतला आणि त्या पदाचा लोकांच्या हितासाठी व समाजाच्या हितासाठी कसा वापर होईल व आपल्या या दलित वस्ती भागाचा कशा पद्धतीनं विकास करता येईल हे मी ध्येय धोरण समोर ठेवून मी त्यातून 2 वर्ष मला कालावधी मिळाल्यानंतर मी त्यातून अनेक विकास कामे मार्गी लावली. त्याचाच मला फायदा असा झाला की 2016ला ज्यावेळी माझा मतदारसंघ ओपन झाला त्यानंतर साठेनगर या राखीव ठिकाणातून मला तिथल्या लोकांनी आग्रह केला उभारण्याचा व त्या ठिकाणी मी उभारलो. त्या ठिकाणच्या लोकांनी मला कमी वेळेत, अत्यंत कमी वेळेत म्हणजे माझ्या कार्याची त्यांनी दखल घेतली आणि अत्यंत कमी वेळेत मला त्यांनी तिथं 200 आसपास मताधिक्याने माझ्यावर विश्वास ठेवून निवडून दिलं. निवडून आल्यानंतर तेथील काय मूलभूत प्रश्न होते, तिथला मुख्यत्वे प्रश्न होता की तिथं पाण्याची अत्यंत अडचण होती. म्हणजे तिथं पाईपलाईनच अंतर्गत जी पाईपलाईन असायला पाहिजे होती तितक्या प्रमाणात नव्हती. मग तिथं कमी प्रमाण नसल्यामुळे महिलांची भांडणे व्हायची, अनेक तक्रारी असायच्या. त्यामुळे मी सुरुवातीला निवडून आल्या आल्या पहिल्या 3 महिन्यात मी त्या साठेनगरमधली पूर्ण पाईपलाईन बदलून घेतली व प्रत्येकाच्या घरोघरी नळ देण्याची व्यवस्था केली. त्याच्यानंतर तिथल्या समाज मंदिराचा विषय होता. गेली 30-40 वर्ष झाले ते समाज मंदिर म्हणजे एकदम खराब अवस्थेत होतं. ते समाज मंदिर बांधलं. परत म्हणायला गेलं तिथल्या गटरी एवढ्या मोठ्या होत्या की त्या गटरीत म्हणजे जनावरांची ही संख्या म्हणजे एवढी होती, पण त्या गटरी मी एकदम म्हणजे चांगल्या केल्या, सुसज्ज केल्या, रस्ते केले, शौचालयाची व्यवस्था केली. त्यानंतरच्या शेवटच्या काळात दलित वस्ती योजनेतून भीमनगर असतील किंवा साठेनगर किंवा दलित वस्ती भागासाठी 1 कोटी 45 लाखाची पाण्याची टाकी उभारली. आज त्याच पाण्याच्या टाकीतून या भागाला पाणी पुरवठा होत आहे सर्व. त्यामुळे पाण्याचा प्रश्न बऱ्यापैकी मार्गी लागलेला आहे.
तर मंगळवेढ्याच्या या राजकारणामध्ये जर प्रत्येकाची भाषणं तुम्ही जर ऐकली किंवा प्रत्येकाच्या बाईट जर ऐकल्या तर त्याच्यामध्ये पाणी हा सर्वात मोठा प्रश्न मांडला जातो. परंतु तुम्ही या तुमच्या वार्डाचा पाण्याचा प्रश्न सोडवलेला बऱ्यापैकी आहे म्हणावं लागेल. आता तुम्ही याच्यामध्ये काम करत असताना की काही लोकांनी असं काय तुमच्यावर टीका टिप्पणी झाली की बाबा की पहिले वडील होते, मग मम्मी, असं परंपरेनं आलेले आहे, मग बाकीच्याला कधी चान्स मिळाला, असं काय झालंय का?
आता कसं आहे, ही टीका करणारी हे फक्त विरोधक करते ती. मी ज्यावेळी आता जे उमेदवार अर्ज दाखल करण्याच्या अगोदर मी साठेनगर असू द्या किंवा भीमनगर असू द्या, दोन्ही ठिकाणच्या नागरिकांची जे काय कार्यकर्ते आहेत ते किंवा समाजातील काय प्रतिष्ठित व्यक्ती आहेत त्या सर्वांबरोबर मी बैठका केल्या. साठेनगरमधली एक 100-150 लोक बोलवली, भीमनगरमधली 100-150 लोक बोलवली की बाबा अशा अशा निवडणुकीचं सुरुवात झालेली आहे की बाबा मग अर्ज भराव का किंवा कुणाला संधी द्यायची. तर त्यावेळी त्या कार्यकर्त्यांनी त्या जनतेने की ठामपणे सांगितलं नाही की आम्हाला तुम्हीच उमेदवार पाहिजे, तुम्ही एवढे कामं केलेले आहेत, तुम्ही एवढं समाजावर लक्ष देताय, सगळे अडीअडचणीला येताय तुम्ही, त्यामुळे आम्हाला दुसरी काही गरज नाही. त्यामुळे विरोधक काय ते घरांशाहीवर ह्याच्यावर टीका करत, पण ती काय त्यांचं काम आहे. परंतु हे घराणेशाही ही सिद्ध ही कोण करते, ही जनता करते. गेल्या आता ही 8वी टर्म आहे, जर आम्हाला जर लोकांना जर घरी बसवायचं असतं तर मागेच बसवलं असतं, परंतु आमचा जे लोकांबरोबर जी जोडलेली नाळ आहे त्यामुळं लोक आम्हाला असं काय म्हणजे कधी दूर होऊ देणार नाही.
म्हणजे तुम्ही दोन्ही समाजाला एकत्रित करून त्यांना विचारून की बाबा मी उभा राहू का, आणि त्याच्यानंतर तुम्ही निर्णय घेतला. म्हणजे आज 8 टर्म देखील तुम्ही आला तर लोकांचा विश्वास आहे तुमच्यावर. परंतु असं बोललं जातं आहे की प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून की हे घराणेशाही आहे, कामं कुठं केली जात नाही आहे, स्वतःचंच किसं भरले जातात, समाजाकडे लक्ष कमी, अशा बरेच टीका टिप्पणी, ह्याच्यावर कसं बघताय तुम्ही?
ही कसं आहे, आता ही टीका करणारी ही प्रत्येक निवडणुकीला ही बोलत असते. ती काम करत नसतो किंवा समाजाचा जर विकास केला नसता किंवा भागातील कामं केली नसती किंवा पुन्हा समाजातल्या दुर्बल घटकांना जर आपण मदत केली नसती तर एवढ्या वेळी लोकांनी निवडूनच दिलेलं नसतं. एकदा निवडून आल्यानंतर जर आपल्याला 7-7, 8-8 वेळा लोक निवडून देते ती, तर याच्या मागचं कारण विरोधकांनी शोधायला पाहिजे.
बरं.
निवडणुकीला ते उभारलेले आहेत आणि त्यांची प्रतिमा समाजात काय आहे ही त्यांनाही चांगलं माहिती आहे. फक्त ते दाखवण्याचा प्रयत्न करतात की आम्ही असं आहे तसं आहे. आणि राहिला विषय खिसं भरण्याचा किंवा पैसे मिळवण्याचा, तर ते आमच्या आमच्या ज्या काय माध्यमं आहेत त्या माध्यमातून आम्ही काय असं काय कुठल्या लोकांना लुबाडून किंवा कुठल्या गोरगरिबाला लुबाडून किंवा कोणाला फसवून किंवा आठवड्याला 40% व्याज बट्टा करून किंवा लोकांचे पैसे आणून लोकात वाटून असं काय पैसे मिळवलेले नाही. आमचे काय उद्योग व्यवसाय काय आहेत, शेती आहेत, त्या माध्यमातून आम्ही हे सगळं उभा केलेलं आहे आणि याचा वापर आम्ही समाजाच्या गोरगरीब घटकासाठी आम्ही करतच असतो.
आता ते म्हणतात की एवढ्या टर्म झालं राजकारणामध्ये खवतोडे परिवार आहे, नाव नाही घेता ते बोललेले आहेत, पण मी नाव सांगतो, मी घेतो मी तर की गटरीचे प्रश्न तसेच आहेत, बाकीचे प्रश्न तसेच आहेत, किंवा युवकांना कामाचं कुठंही केलेलं नाही आहे असंही बोललं जातं त्याच्यामध्ये. आणि जे पोरं आहेत बाबा की जे समाजामध्ये फिरतात, शिक्षणाची कुठली गोष्ट केली जात नाही आणि कुठंतरी व्यसनाच्या आहारी जातात, चार पैसे देऊन त्यांना पाठीमागं फिरवणं, हे अशा गोष्टी केल्या जातात. तर ते काय आहे, कसं काय प्रकरण आहे, कसं आहे?
कसं आहे, <clears throat> गटरी कचरा ही दैनंदिन चालणाऱ्या गोष्टी आहेत, याच्यातून काय विकास सिद्ध होत नाही. विकासाची कामं ही वेगळे आहेत.
बरोबर.
ही गटरी रस्ते ही जर 2-3 वर्षाला ही जी पडझड होत असती, दुरुस्त करावं लागत असते, ती कचरा साठत असतो, तो जी विल्हेवाट लावावं लागते, हा काय म्हणजे हा दैनंदिन लोकांच्या ह्याच्यातला हा विषय आहे.
बरोबर. न संपणारी गोष्ट आहे.
त्याच्यावर तर विरोधकांनी बोलू नये, कारण विरोधकांची घरं त्या गटरीवर बांधलेली आहेत, त्यामुळेच गटरी जास्त करून तुंबलेली आहेत. राहिला विषय युवकांना व्यसनाधीन करण्यात, ही तीच टोळे की जी युवकांना भरकवते, त्यांच्या डोक्यात काय काय भरून त्यांना व्यसनाधीन करणारी आणि स्वतःच सकाळपासूनच ह्या सगळ्या उद्योग ह्याच्यात असतील ती लोक म्हणजे तरुणांना बिघडून ह्याच्यात. राहिला विषय शिक्षण, जे शिक्षणाच्या ह्याच्यात जी पोरं आहेत त्यांना आम्ही शैक्षणिक ह्याच्यात ती ज्यावेळी येते त्यावेळी त्या त्यावेळी त्यांना मदत करत असतो. आणि नोकरीला तर भरपूर युवक आम्ही त्या त्या ह्याच्याप्रमाणे शिक्षण आहे ह्याच्याप्रमाणे किंवा त्याला कुठलं काम करायचं त्याप्रमाणे नोकरीलाही अनेक युवक आम्ही मार्गी लावलेले आहेत.
त्यामुळे कुणालाही कुठल्याही युवकाला वाईट मार्गावर लावण्याचं आम्ही कधीही पाप केलेलं नाही.
आता असंही बोललं जातं की जे समाजातली होतकरू लोक आहेत ते पुढे येण्याचा प्रयत्न करतायत वगैरे, परंतु तुमच्याकडनं त्या युवकांना कुठंतरी दाबण्याचा प्रयत्न केला जातोय, राजकीय शक्ती वापरून काहीतरी वेगळ्या दिशेने नेण्याचा प्रयत्न केला जातो, असंही काही ठिकाणी बोललं जातं किंवा टीका टिप्पणी केली जाते.
आजपर्यंत तर कुठल्याही युवकांना असं आपण कधीच दाब दबावत दबावत मी साधी शिवीही कुठल्या आजपर्यंत युवकाला दिलेली नाही. त्यामुळं असं कोणताच युवक म्हणणार नाही. हे फक्त विरोधकातली ही ती विरोधक बी म्हणता येणार नाही, कारण तेवढे ते हे नाही, आता उभारले ती म्हणून विरोधक म्हणायचे ते, तर त्यांनाही कधी आम्ही वाईट कधी काय बोललेलो नाही. ते पूर्वी आमचेच कार्यकर्ते होते, आमच्या जीवावर मोठे झाले, पण आम्हालाच फसवून ते आज लांब गेले. त्यामुळे ती जनतेला तर म्हणजे काय सोडणार आहे, त्यामुळे त्यांच्यावर काय जास्त बोलण्या एवढं म्हणजे ते एवढे मोठे नाही.
केसेसचं काय प्रकरण आहे का? काय असं समाजलं केसेस असे काय झालेले वगैरे आहेत काय, असं काय प्रकरण आहे काय?
नाही, आजपर्यंत समाजात समजा कोणाची म्हणजे वाद होऊ द्या, विवाद होऊ द्या, आम्ही पोलीस स्टेशनपर्यंत कधीही तक्रार किंवा केस नोंद होऊ दिलेली नाही. आणि उलट हीच एक टोळी आहे की ज्या लोकांच्यावर खोट्या ॲट्रॉसिटी दाखल करावी लावते आणि करायला लावत असताना ते त्या समोरच्या प्रति व्यक्ती करून ती ॲट्रॉसिटी करायची नाही म्हणून लाख लाख दोन दोन लाखाची मागणी करतात. अशी अनेक उदाहरणं आहेत त्या गावात, ते आम्ही तुम्हाला पुराव्यानिशी दाखवू.
तर असे समाजकार्य असावं, कुठेही समाजकार्याला अधोगतीकडे नेणार नसावं, टीका टिप्पणी होत असते, परंतु असं काय गोष्टी होता का म्हणा. पण एक गोष्ट अशी आहे की जे समाजाची काही जमीन आहे ज्याला महारवतन म्हटलं जातं, आज बऱ्याच ठिकाणी त्याचा मुद्दा उचलला जातोय, तर महारवतनाच्या जमिनीचा काय विषय नेमका तो?
महार वतन जमीन गेली कित्येक वर्ष आमच्या समाजात एक पद्धत असायची की बाबा ते आम्ही एक दौंडी देऊन त्याचा जाहीर निलाव पुकारायचो. त्यानंतर काय गावातली लोक जे ह्या शेती करायला घेणारी यायची, त्याची एक रक्कम ठरायची, त्या पद्धतीने ती म्हणजे करायची आणि ते पैसे समाजातल्या लोकांना ते द्यायचे. समाजातल्या जे काही 10 गल्ली आहेत प्रमुख, ज्यांचा हा मळा आहे मालकीचा, ते डेव्हायडेशन करून ही सगळं व्यवस्थित चालू होतं. पण ज्यावेळी ही लोक ह्या प्रक्रियेत इन्व्हॉल्व झाली त्यावेळीपासून ह्यांनी त्या लोकांना म्हणजे ज्यावेळी एखाद्या समजा लोकांना ती निलावात घेतले तर त्या लोकाला ही नाहक त्रास द्यायचे, त्यांच्या पिकाचं नुकसान करायचे, त्यांच्याकडे पैशाची मागणी करायची. त्यामुळं आम्ही गेली 7-8 वर्ष झालं आम्ही निलाव प्रक्रिया राबवण्याचा प्रयत्न करतोय, पण या निलाव प्रक्रियेत कोणी भाग घ्यायला तयार नाही. दुसरी गोष्ट, ज्यावेळी आम्ही समाजातील काही लोक बसलो होतो त्यावेळी आम्ही असा एक मुद्दा मांडला होता की आपली जागा ही हायवे टच आहे, व्यवसायासाठी चांगली आहे, तर आपण त्या ठिकाणी काही आपण प्रमाणात व्यावसायिकासाठी गाळे बांधू आणि त्या गाळ्यातून काही रक्कम येणार आहे ती समाजातल्या लोकांच्या नावे एक ट्रस्ट करून तिथं टाकू, जेणेकरून त्या रकमेतून आपण जी काय आपल्यातली शिकणारी मुलं आहेत किंवा काही इतर अडचणी दवाखान्याची असतील किंवा कुणाला घर बांधण्यासाठी असतील किंवा कुणाच्या काही अडचणी असतील तर त्या पैशाच्या माध्यमातून आपण त्या गोरगरीब कुटुंबाला मदत करण्या उद्देशानं आम्ही ती प्रक्रिया चालू केली. पण त्या प्रक्रियेत याच टोळीनं हस्तक्षेप करून हा सगळा आमचा जो नियोजन होतं तो सगळं विस्कटून लावलं.
आता त्यांच्याकडून असं म्हणणं येतंय की तुम्ही ज्यावेळेस त्याचा ते जो व्यक्ती तो शेती आहे त्या शेतीत उत्पन्न आल्यानंतर समाजाला कुठं तर त्याचा फायदा होईल आणि ते फायदा सर्वांना किंवा एखादा शिक्षण करणारा असेल किंवा आर्थिक कुणाला प्रॉब्लेम असेल त्याला आपण देऊ शकतो असं त्यांचं म्हणणं होतं. परंतु जो एक व्यक्ती तिथं तो जमीन कसण्यासाठी आलता किंवा तो घेण्यासाठी आलता की बाबा की मी करतो आणि तुम्हाला काय तर त्यातून तुमच्याकडनं काहीतरी असं झालं की ते तुम्ही करू नका वगैरे असं काहीतरी झालं.
ना, एक विचार करा, हा मळा हा 10 गल्लीच्या लोकांचा आहे, तिथं काय आम्ही एकटे मालक नाही. हा जो निर्णय आहे जो काय कुणाला लिलाव प्रक्रियेतून मळा द्यायचा हा निर्णय हा समाज घेत असतो. तिथं काय कोण खवतोडे किंवा कोण लोकरे किंवा कोण शिकतोडे करबडे ही लोक घेत नाही, तर तो एक समाज मिळून जी लोक बसते ती त्यांच्या समोर हा निर्णय होत असतो आणि त्यातून ही सगळ्या प्रक्रिया घडत असते. आता यांच्याकड म्हणजे टीका करण्यासाठी कोणतंही साधन नाही. ही म्हणजे आपण या लोकांसाठी किंवा समाजासाठी काय करणार आहे याचं विजनच त्यांच्याकडे नाही. त्यामुळं अशा काय तर गोष्टी बोलायच्या आणि त्यातून काहीतरी टीका करायची, पण या टीकेनं किंवा इथल्या लोकांवर कोणताही परिणाम त्यांचा होणार नाही, कारण त्यांना भीमनगरच्या जनतेने गेली कित्येक वर्ष चांगलं ओळखलेलं आणि ती काय लोक आहेत, त्यांची नीतिमत्ता काय आहे हे सगळे इथल्या माय बहिणीशींना सगळं सर्वांना माहीत आहे. त्यामुळे त्यांनी किती जरी ओरडून सांगितलं आणि किती जरी काय केलं तर त्याचा परिणाम या कोणत्याही निवडणुकीवर होणार नाही.
बरं, काय आव्हान काय कराल त्यांना तुम्ही?
त्यांना आव्हान करण्यासारखं काहीच नाही. त्यांना काहीतरी आपण आव्हान करण्यासारखं काय नाही. त्यांना या 21 तारखेला जनता त्यांना त्यांचं आव्हान, त्यांनी दिलेलं आव्हानच संपुष्टात आणतील. उद्या 21 तारखेला ज्यावेळी निकाल जाहीर होईल त्यावेळी ह्या भीमनगरची जनताच त्यांनी जे काय म्हणजे ठरवलेलं आहे त्याला ही जनता उत्तर देईल ना.
मग आता की मला सांगा की ह्या मंगळवेढ्याच्या राजकारणामध्ये जे सर्व मोठी प्रथम 4-5 नाव आहेत त्याच्यामध्ये तुमचं देखील नाव आहे आणि पंढरपूर मंगळवेढा ज्या आमदारकीसाठी लढले त्यांनी देखील तुम्हाला इथं येऊन त्या सभेमध्ये टीका टिप्पणी किंवा तुमच्याबद्दल बोलले, काय वाटतंय तुम्हाला असं त्यांच्याबद्दल किंवा त्यांच्या टीकेबद्दल?
नाही नाही, त्यांनी खरं तर आता कसं आहे, टीका करताना ते आमदारकीची निवडणूक त्यांनी लढलेली आहे. त्यांना म्हणजे तसं बघायला गेलं तर 2 निवडणुकीचा अनुभव आहे आणि स्वर्गीय भारत नाना असताना त्याचाही अनुभव आहे. त्यांना जर खरंच राजकारणातला जर जास्त अनुभव असता तर त्यांनी या टीका टिप्पणी केली नसती. कारण 2014 पासून आम्ही भारत नानाकडेच, आम्ही भारत नानासोबत काम केलेलं आहे आणि भारत नानाने आमच्यावर विश्वास टाकून आम्हाला त्यावेळी संधी दिलेलीच आहे. जर आम्ही कुठं निष्क्रिय असतो तर भारत नानांनी आमच्यावर विश्वास ठेवून आम्हाला उमेदवारी दिली नसती किंवा आमच्याबरोबर नगरपालिकेचा किंवा शहराचा कारभारच केला नसता. आणि त्यावेळी मुळात म्हणजे भगीरथ भालकेंना या प्रक्रियेतलं काय माहितीच नाही. ते काय झालं आता भारत नानाचं निधन झाल्यामुळे ते अनावधानाने या राजकारणात आलेली आहेत. त्यांना काय राजकारणातलं मला वाटत नाही असं की त्यांना काय म्हणजे समज आहे किंवा कळतंय असं काय मला तर वाटत नाही त्या ह्याच्यातलं.
बरं, आता मतदारांना काय आव्हान कराल तुम्ही?
मतदारांना एवढंच आव्हान आहे की तुम्हाला तर म्हणजे गेली कित्येक वर्ष झालं माहीत आहे बाबा खवतोडे परिवार की नगरपालिकेत आल्यापासून की बाबा लोकांची कामच करत आलेला आहे, समाजासाठी लढतच आलेला आहे आणि भविष्यातही राजकारण असो नसो किंवा नगरपालिका असो नसो समाजासाठी आम्ही लढतच राहणार आहे. त्यामुळं येणाऱ्या काळात कोणत्याही भूलथापांना किंवा असल्या या म्हणजे बोगस लोकांच्या प्रचाराला बळी न पडता आपण सर्वांनी एक मुखानं आपला जो पॅनल आहे भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या पॅनलच्या सर्वच उमेदवारांना आपण भरघोस मतांनी मतदान करा व येणाऱ्या काळात आपल्या भागाचा विकास करून घ्यावा एवढीच मी या निमित्ताने विनंती करतो.
आपण प्रवीण दादासोबत आहोत आणि बोललो त्यांच्याशी. प्रवीण दादामध्ये चंकी मेंबर म्हणून त्यांना ओळखलं जात आहे आणि खवतोडे परिवार हा खूप मोठा आहे. आज म्हणजे त्या लेवलची देखील लोक तुमचं नाव घेऊन टीका करतात, म्हणजे तुमचं कुठंतरी मंगळवेढा आणि मंगळवेढ्याच्या बाहेर नाव आहे यातून समजतं आणि तुम्ही समाजकार्य करतच राहाल आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा. आम्हाला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. थांबतो.